आज आम्ही एका योद्ध्याला गमावलो, आज आम्ही एका आमच्या मावळ्याला गमावलो. नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मला पहिला सरकारला विचारायचं आहे की अजून अन्याय कधीपर्यंत, अजून अन्याय कधीपर्यंत? पहिला पहिला जीव तर गेला, पण अजून किती जीव गेल्यानंतर तुम्हाला जाग येणार आहे किंवा किती जीव गेल्यानंतर तुमच्या कानापर्यंत हा आवाज पोचणार आहे, हा आक्रोश पोचणार आहे, हे सांगावं सरकारने. पहिला मी त्र्यंबक धोत्रे साहेबांना किंवा दादांना आमच्या भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या कुटुंबाला म्हणजे त्र्यंबकदादांच्या आई वडील असतील, पत्नी असतील, मुलं असतील किंवा आपल्या पूर्ण परिवाराला या आभाळा एवढ्या मोठ्या दुःखातून बाहेर पडण्याची शक्ती ईश्वर देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पहिला काय बोलण्याआधी मी त्र्यंबकदादांचा व्हिडिओ किंवा ऑडिओ ऐकू इच्छितो, तर ऐकल्यानंतर तुमच्या भावना काय आहेत त्याही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मग माझ्या भावना काय आहेत त्या मी सांगतो.
एक अपंग संघर्ष योद्धा मुख्यमंत्री साहेबांना पत्र पाठवत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे साहेब, कन्नड तालुका आमदार संजनाताई जाधव व अपंग संघटनेचे नेते बच्चूभाऊ कडू. मी त्र्यंबक कडुबा धोत्रे, नेवपूर खालचा जहागीर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज जिल्हा कार्यालय कलेक्टर ऑफिससमोर <clears throat> अपंगांच्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला. सकाळी कडाक्याच्या थंडीमध्ये चार वाजेला संभाजीनगर निघालो, सात वाजेला आंदोलनामध्ये हजर झालो. मी एक अपंग असून अपंगावर मात करत जीवन जगलो. भर पावसात एक वेळेस बीड जिल्ह्यामध्ये नारायणगड येथे दोन कोटी लोकांमध्ये सुद्धा सहभाग नोंदवला होता. परंतु सरकार अपंगांच्या कोणत्याच मागण्या पूर्ण करत नाही. अपंगांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजेत. तसेच अपंगांना घरकुल सरकार सरकारने दिले पाहिजेत. अपंगांचा आधार बनलं पाहिजे सरकार. मी एक बँक ऑफ महाराष्ट्रकडून कर्ज घेतलं होतं. मला गेली दहा वर्षे झाली कर्जमाफीसुद्धा मिळाली नाही. घरकुल नाही, साधे शौचालयाचे पैसेसुद्धा नाही. सततच्या पावसामुळे, नापिकीमुळे कर्ज कसे भरणार?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, सर्व अधिकारी पदाधिकारी सर्वांना विनंती आहे की आता तरी अपंग अपंगांकडे लक्ष द्या. मी थोड्या वेळात माझे जीवन संपवत आहे. जाण्याची वेळ नव्हती, परंतु विधीला गोष्ट मंजूर होती. मनी होता भोळेपणा, कधी नाही दाखवला मोठेपणा. गावकरी, पत्रकार, पोलीस स्टेशन, मरण्याचे एकच कारण, अपंगांना चांगलं जीवन जगण्याची संधी मिळत नाही. कुणीही रडायचं नाही, हीच माझ्यासाठी खरी श्रद्धांजली. एक अपंग संघर्ष योद्धा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता तुम्ही व्हिडिओ ऐकलाच, म्हणजे ऑडिओ होता तो तो व्हॉइस रेकॉर्ड करून स्वतः त्र्यंबक सर पाठवले आहेत व्हिडिओ. म्हणजे त्यांचा ऑडिओ हा व्हॉट्सअप ग्रुपवरती, प्रहारच्या ग्रुपवरती प्रसिद्ध झाला आहे किंवा व्हायरल झाला आहे आपण म्हणू शकतो. तर या सरकारला अजून किती अजून किती जीव हवे आहेत हे तरी सांगावं, कारण आम्ही आज आमच्या एका संघर्ष योद्ध्याला गमावलो, जो आमच्यासोबत प्रत्येक आंदोलनात सोबत असायचा. मी त्यांना पाहिलं नाही, मी म्हणतो म्हणत नाही की त्यांना मी पाहिलंय किंवा माझे ते जवळचे होते. हा जवळचे होते, जवळचे आहेत आणि जवळचे राहणार आहेत. भले मी त्यांना भेटलो नसेन, भले मी त्यांना भेटलो नसेन तरी ते एक दिव्यांग होते आणि मी पण एक दिव्यांग आहे. त्याच्यामुळे माझ्या वेदना त्यांना समजतात आणि त्यांच्या वेदना मला समजतात, त्याच्यामुळे हे बोलू शकतोय मी. तर ते माझ्या जवळचे होते, आहेत आणि राहतील. तर सरकारला या कधी जाग येणार आहे? म्हणजे एक संघर्ष योद्धा आमचा त्र्यंबक दादा आमचे सकाळी पहाटे असल्या कडाक्याच्या थंडीत चार वाजता घरातून बाहेर पडतात. अगदी बघा तुम्ही शेवटच्या श्वासापर्यंत त्या व्यक्तीची लढण्याची जिद्द पाहावं तुम्ही. म्हणजे जीव द्यायचा ठरवलाय आपण, म्हणजे आपला जीव जाणार आहे माहित आहे, समजलंय आपल्याला जीव जाणार आहे आपला, तरी पण तो आंदोलनात सामील काय होतो, आंदोलनात उपस्थिती आपली लावतो. म्हणजे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत लढण्याची जिद्द ही फक्त आणि फक्त दिव्यांगात असू शकते, हेच या व्यक्तीतून, हेच या कृतीतून दिसतं आम्हाला खरं तर. म्हणजे जसा आपला बॉर्डरवर राहणारा, बॉर्डरवर आपला सैनिक जसा शेवटच्या श्वासापर्यंत ती बंदूक हातातून सोडत नाही, अगदी तसंच आमच्या त्र्यंबक दादांनी दाखवून दिलं की शेवटच्या श्वासापर्यंत मी दिव्यांगांसाठीच लढणार आणि दिव्यांगांसाठीच माझा जीव जाणार. त्यांनी त्या पत्रामध्ये उल्लेख केला आहे, घरकुल मिळत नाही, कर्जमाफी दिव्यांगांची झालीच नाही, कधीच कधीच झाली नाही, नोकऱ्या नाही आहेत दिव्यांगांना, दिव्यांगांना सध्या शौचालयाचे पैसे मिळत नाहीत, घरकुलचे पैसे मिळत नाहीत, पेन्शन वाढ मिळत नाही, दीड दीड हजार रुपये पेन्शन दिली जाते, ती पण चार चार महिन्यातून पेन्शन दिली जाते हो.
चार चार सहा सहा महिन्यातून. मग एका दिव्यांगाने कसं घर त्याचं चालवायचं? जर त्याच्या जीवावरती त्याचं घर चालत असेल तर तुम्ही व्यवसाय करू देत नाही त्याला, त्याला नोकरी देत नाही, त्याला व्यवसायाला कर्ज काढू देत नाही. कर्ज काढलेलं त्याला व्याज दर जास्त, बाकीच्यांच्यापेक्षा त्याला जर का दर जास्त, बाकीच्यांची कर्जमाफी होते पण दिव्यांगांची कर्जमाफी का होत नाही? अदानी अंबानीसारखे कर्जमाफी करायला हजारो हजारो कोटी कर्जमाफ करायला तुमच्याकडे पैसे असतात. माल्यासारखे इथून देशाला आपल्या बुडवून ते परदेशात राहून ज निवांत फाईव्ह स्टार लाईफस्टाईल जगतात ते, पण इथे एका दिव्यांगाची कर्जमाफी करला, एक दिव्यांग समाजाची तुटपुंजी कर्जमाफी करला तुम्हाला किंवा दिव्यांगाचे हाल तुम्हाला कसे काय दिसत नाहीत? त्या तुमच्या अदानी अंबानींचे कर हाल तुम्हाला दिसतात आणि मग आमच्या दिव्यांगांचे हाल कधी दिसणार आहेत तुम्हाला? का हा आवाज अजूनपर्यंत ह्या देवेंद्र फडणवीसजी, अजित पवारजी किंवा एकनाथजी शिंदेच्या कानापर्यंत पोहोचणारच नाही आहे का? का कानात कापसाचे बोळे घातलेत की कान झाकून घेतलेले आहेत की दिव्यांगांचा आवाज ऐकायचाच नाही, दिव्यांग कोण आहेत आपल्याला माहीतच नाही, हे ठरवलंच आहे का? आणि जर ठरवलं असेल तर सांगा तसं, किंवा अजून किती जीव घ्यायचे आहेत, अजून किती जीव जा जायची वाट बघणार आहात तुम्ही, ते तरी सांगा. आम्ही स्वाभिमानाने अभिमानाने सांगायचो की आमचे दिव्यांग डगमगत नाहीत, आमचे दिव्यांग घाबरत नाहीत, आम्ही शेतकऱ्यांसारखं किंवा एखाद्या कर्ज बाजारी लोकांसारखं आम्ही कर्जाला किंवा कुठल्याही परिस्थितीला घाबरत नाही, आम्ही घाबरून आत्महत्या करत नाही सांगत होतो, आम्ही सांगत रा होतो आहे आणि राहीन. पण लढून लढून कितीपर्यंत लढणार तो, किती वर्ष लढणार अजून, याचं तरी उत्तर द्या. अजून किती लढायचं त्याने? प्रत्येक मोर्चे देतो, प्रत्येक मोर्चा काढतो, उपोषण करतो, आंदोलन करतो, तरी सुद्धा तुम्हाला जाग येत नाही. आणि तिथं तुमचा एखादा कार्यकर्त्याला साधं खर्चटलं तरी सुद्धा तुम्ही त्याला पाच पाच लाख दहा दहा लाखाची मदत काय जाहीर करता? तुम्हाला तिकडे मदत जाहीर करायला पैसे असतात तुमच्या कार्यकर्त्याला, तुमच्या छोट्याशा मोठ्याशा कार्यकर्त्याला मदत करायला पैसे असतात. पण इथे आमचे त्र्यंबकदादा गेले, त्र्यंबकदादांनी जीव संपवलं त्यांचं, म्हणजे आंदोलनात भाग घेतला त्यांनी, आंदोलनाच्याच दिवशी जीव संपवला आपला त्यांनी. तर एकाही नेत्याला, तिथल्या आमदारांना काय, तिथल्या एखाद्या छोट्या नेत्याला सुद्धा नाही किंवा तिथल्या सरपंचांना सुद्धा नाही किंवा मुख्यमंत्र्यांना सुद्धा दोन मिनिटं मिळाली नाहीत भावपूर्ण श्रद्धांजली व्हायला त्यांना. तरी असं का? म्हणजे दिव्यांग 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 राहत नाहीत का महाराष्ट्रात? दिव्यांगांच्या वरती अन्याय अजून कधीपर्यंत होणार? दिव्यांगांबाबतीत सहानुभूती नाहीच का कुणाला? बाकीच्यांच्या बाबतीत मात्र छोटीशी गोष्ट जरी घडली, छोटीशी साधं ते छोटंसं नख जरी खर्चटलं एखाद्या हिरोला किंवा एखाद्या नेत्याला तरी सुद्धा तुम्ही ट्विटवर ट्विट ट्विटवर ट्विट तुमचे नेते करत असतात. आणि ते जीव गेला की हो एक, एक जीव गेला त्याच्या घरच्यांचा परिस्थिती बघा चला आता काय जाय ती, त्याच्या घराच्या परिस्थिती बघा चला त्यांची, त्यांना काय आता सहन करता ते, त्यांच्यावरती किती मोठा आभाळ कोसळले, दुःखाचं डोंगर कोसळलंय, पण तिकडे बघायला कोणाला वेळ नाही आहे. तर हे कधीपर्यंत कधीपर्यंत हा दिव्यांगांच्यावरती अन्याय होणार? कधीपर्यंत अजून दिव्यांगांना न्याय मिळणार आहे की नाही? की अजून असंच सरकार ते गांधीजी के तीन बंदर सारखं तोंडावर हात ठेवून, डोळ्यावर हात ठेवून आणि कानावर हात ठेवून बसणार आहे? दिव्यांगांच्या ज्या काही भावना आहेत, दिव्यांगांचे जे काही अन्याय आहेत, दिव्यांगांच्या ज्या काही दिव्यांगांच्यावरती होणारे अत्याचार आहेत ते बघतच बस म्हणजे डोळं झाकून बघत बसणार आहे का? खरोखर ही अपेक्षा नव्हती सरकारकडून. ज्यांनी सांगितलं होतं की दिव्यांगांना आम्ही काही ना काही देऊ, दिव्यांगांना काही ना काही म्हणजे दिव्यांगांना सक्षम बनवू असं बोललंय, पण ते कुठेच कृतीत दिसत नाही आहे. ते लवकरात लवकर दिसावं आणि असे त्र्यंबक दादा घडू नयेत किंवा त्र्यंबक दादांसारखे आमच्या दिव्यांग समाजातील शिलेदार मावळे आमचे कमी होऊ नयेत हीच अपेक्षा ठेवतोय सरकारकडून. आणि मी त्र्यंबक दादांच्या भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना, त्यांच्या चरणाशी भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना त्र्यंबक दादांना मी एकच सांगेन की तुम्ही जो आदर्श घालून गेला आहात, म्हणजे तुम्ही जो ज्यासाठी लढला आजपर्यंत, तर तो वारसा आम्ही खाली पडू देणार नाही आणि आम्हाला आपल्याला न्याय, आम्हाला म्हणणार नाही, आपल्याला आपल्या दिव्यांग समाजाला न्याय मिळाल्याशिवाय हा वसा सोडणार नाही आणि हा ध्यासही सोडणार नाही की दिव्यांग जोपर्यंत सक्षम होत नाही, दिव्यांगावरती जोपर्यंत अन्याय होणारे कमी होत नाहीत किंवा थांबत नाहीत पूर्ण, तोपर्यंत तुमचा तुमचं जे काही प्राण गेलेला आहे, तुमच्या प्राणाची तुम्ही आहुती दिलेली आहे, तर ती अशीच वाया जाऊन देणार नाही, हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि तुमच्या परत एकदा चरणाची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तुमच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.